नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. नाफेडच्या माध्यमातून, एन सी एफच्या माध्यमातून कांदा खरेदीला सुरुवात झाली कांदा निर्यात बंदीमुळे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये काय भाव भेटतोय, काय आणि किती केंद्र आहे, सविस्तर संपूर्ण त्या संदर्भातील महत्त्वाची बातमी बघणार. थोडी शॉर्ट बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की तुम्ही आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, जसं की स्क्रीन शकता, एन सी एफकडून कांदा खरेदी सुरू, नाशिक जिल्ह्यात केवळ दोन केंद्रे. कांदा भावात प्रश्न निर्माण झाल्यानंतर एन सी एफ मार्फत शक्यतो रब्बी कांद्याची खरेदी केली जाते, परंतु यंदा प्रथमच खरीप कांद्याची खरेदी करण्यात येत आहे. किरकोळ बाजारातील भाववाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्ह्यात बारा ठिकाणी खरेदी केंद्र उघडण्याचे नियोजन एन सी एफ करण्यात आले. मात्र सद्यस्थितीत जिल्ह्यात फक्त आणि फक्त दोनच केंद्रे सुरू होऊ शकले आहे. त्यांनी सांगितले बारा तेरा केंद्र, परंतु अजून फक्त आणि फक्त दोनच केंद्र सुरू झाले आणि दहा ते अकरा केंद्र अजून बंद आहे, म्हणजे चालूच झाली नाही. इतर सर्व सतरा नोव्हेंबरपर्यंत सुरू होतील असं एन सी एफने नाशिक विभागाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्याच्या शासनाच्या विरोधात मोठा असंतोष निर्माण झाला असून केवळ रस्त्यावर उतरून शेतकरी रस्त्यावर उतरून उतरले आहेत. बाजार समितीला लिलाव प्रक्रिया पूर्ववत झाली असली तरी भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांना नाराजी आहे. शेतकऱ्यांमध्ये असंतोष कमी करण्यासाठी भारतीय राष्ट्रीय ग्राहक सहकारी संघ म्हणजे एन सी एफच्या वतीने कांदा खरेदी केंद्र सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. निफाड, चांदवड, नामपूर, मालेगाव, उमराणे, पिंपळगाव, मुंग पिंपळगाव, मुंगसे, lasalgaon, विंचूर, ताहाराबाद, दाभाडी येथे आणि देवळा या ठिकाणी एन सी एफचे केंद्र सुरू केले जाणार आहे. यासाठी प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. मात्र सद्यस्थितीत केवळ दोनच केंद्र सुरू होऊ शकले. पिंपळगाव पिंपळगाव आणि विंचूर येथे सोमवारी खरेदी केंद्र सुरू होतील आणि शेतकरी मित्रांनो सुरू झालेले आहे आणि त्याला तीन हजार रुपयापर्यंतचे बाजारभाव या भावाने खरेदी करणार आहे. एन सी एफ कांदा खरेदी केंद्र सुरू केले असून पहिल्या दिवशी तीन हजार रुपये प्रति क्विंटल दराने कांदा खरेदी करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये चांगला क्वालिटीचा कांदा खरेदी केला आहे. डाग नसलेला, इळा नसलेला, लागलेला नसला पाहिजे, कोंब फुटलेला नसला, आकार चांगला असला पाहिजे, तसेच कांद्याची खरेदी करणार आहे. नवीन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ.